गुलाबराव पाटील होमीओपॅथीक मेडिकल कॉलेज मिरज आणि रेड रिबन क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी फ्लॅश मॉबचे HIV प्रतिबंधासाठी जनजागृती आयोजन करण्यात आले होते. त्याचे प्रातिनिधिक सादरीकरण महात्मा गांधी चौक, मिरज आणि उत्तमनगर या ठिकाणी पार पडले. HIV आणि SIT यांचा वाढता प्रसार पाहता त्याची जागृती लोकांमध्ये व्हावी यासाठी गुलाबराव पाटील होमीओपॅथीक मेडिकल कॉलेज नेहमीच विविध कार्यक्रमांचे आयोजन करत असते. कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र मेथे, चेअरमन रेड रिबन क्लब आणि doctor Shitalkumar Patil, vice chairman, red ribbon club यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. BHMSचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी HIVचा प्रसार, प्रतिबंध आणि प्रतिबंधात्मक उपाय यावर सामूहिक नृत्य नाटक सादर केले. आपल्या समाजात अजूनही HIVबाबत हवी तेवढी जागरूकता नाही, भेदभावाची भावना आहे. त्यासाठी समाजात जनजागृती होणे अत्यंत आवश्यक आहे. या आजाराबद्दल लोकांमध्ये अनेक गैरसमज आहेत. ते दूर करण्यासाठी हा आजार नेमका काय आहे जाणून घेणे गरजेचे आहे. यासाठीच हा फ्लॅश मॉब राबवण्यात आला. संस्थेचे संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील, विश्वस्त वीरेंद्रसिंह पाटील व कॅम्पस कोऑर्डिनेटर डॉक्टर सतीश पाटील यांचे कार्यक्रमास मार्गदर्शन व प्रोत्साहन मिळाले. यावेळी शिक्षक, विद्यार्थी व नागरिक उपस्थित होते.